News time Marathi, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल.
बुलढाण्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेला तर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांना राखी बांधून लाडक्या बहिणींनी मानले राज्य सरकारचे आभार. रक्षाबंधनाची ओवाळणी भेट भाऊ माझ्या बँक खात्यात जमा झाली. मुख्यमंत्री भाऊ प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातून बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेला आणि केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांना प्रत्यक्ष राखी बांधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे स्वागत केल्याचं चित्र बुलढाण्यामध्ये दिसत आहे. महाराष्ट्रातील महिलांना स्वावलंबी व आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्रातील भाजपा शिवसेना राष्ट्रवादी युतीच्या सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आणि या योजनेअंतर्गत ऑनलाईन पद्धतीने अर्ज केले होते. तर रक्षाबंधनाच्या पूर्वी म्हणजे सणाच्या पूर्वीच महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि यामुळे बुलढाण्यातील मेहकरमध्ये मुख्यमंत्री प्रती आदर व्यक्त करत एकनाथराव शिंदे यांच्या प्रतिमेला राखी बांधून ओवाळणी करून कृतज्ञता व्यक्त केली. मेहकर येथे झालेल्या या सोहळ्याला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यावेळी उपस्थित होते. तर महिलांनी केंद्रीय मंत्री प्रतापराव यांनाही राखी बांधून सरकारप्रती आभार व्यक्त केले.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो. नारी शक्तीचा, नारी शक्तीचा. एकनाथ शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब.
कोण म्हणे?
जमते जमते जमते, करून घ्या. एकनाथ शिंदे.
खाली बघा, खाली बघा.